राजकारणात माज दिसतो, पण कर्तव्य निभावणाऱ्या वर्दीत दिसतं ते शौर्य. आणि कोल्हापूरच्या राजकीय गल्लीगुंड्यांना वर्दीतलं धाडस कसं झोंबलं ते 2019 मध्ये सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं. नाव होतं सुरज गुरव, जो सर नसून Singham आहे. "साहेब, आम्ही नोकऱ्या करतो, राजकारण नाही" असं म्हणणं म्हणजे थेट वादळाला खळबळ करून सोडणं होय. कोल्हापुरात 6 वर्षापूर्वी महापौर निवडणुकीसाठी पोलीस बंदोबस्तात काही राजकीय वजनदार आमदार महापालिकेत पोहोचले. माजी मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतीश पाटील. पण तिथे काय झालं तर एक DYSP जणू धगधगता अंगाराच. नाव होतं सुरज गुरव. "सर, घरी जा, आम्ही गडचिरोली पाहिली" असं फटकारणं म्हणजे राजकारणाला पोलीस धाडसाची सळसळीत चपराकच होय. सुरज गुरव आहे तरी कोण? तर हा तरुण सूरज साधा शिक्षक होता. मध्यमवर्गीय कुटुंब, शिक्षक आई, मामा आणि शिक्षकी पेशा निवडलेला सूरज इस्लामपूरच्या शाळेत काम करत होता. पण एके दिवशी कॉलेजमध्ये विश्वास नांगरे पाटलांचं भाषण झालं आणि त्याच दिवशी सूरजच्या मनात वर्दीचं बीज रोवलं गेलं. स्पर्धा परीक्षा, अभ्यास, पत्नीचा पाठिंबा आणि दोघंही एकाच अटेम्प्टमध्ये PSI pass झाले. मग लातूर, नाशिक ट्रेनिंग, जळगाव आणि शेवटी कोल्हापुरात DYSP. आणि मग तो प्रसंग. मुश्रीफ आणि पाटील आत शिरायला जोर देत होते, कार्यकर्ते गोंधळ घालत होते. सुरज गुरव थेट अडवतात आणि एक्झॅक्ट डायलॉग मारतात, "वर्दीवर येऊ नका साहेब, आम्ही कायदा तोडणाऱ्याला ओळखतो." तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतो, पण त्यामागे होती फक्त कर्तव्यनिष्ठा. पण इथेच सुरू झाली वर्दीतल्या धाडसाची किंमत. कोल्हापुरातून बदली थेट चिपळूणला, तिथून कराडला. तिथेही कायदा सुव्यवस्था टाईट, गुन्हेगार हादरले, पण जनता मात्र खुश होती. कोरोनात सगळं ठप्प झालं होतं, पण सुरज गुरव पुन्हा ॲक्शन मोडमध्ये. कराडची माणुसकी ग्रुप सुरू करून अन्न, औषधं, ऑक्सिजन सगळं लोकांपर्यंत पोहोचवत होते. दानशूर नागरिक, व्यापारी, पोलीस सगळ्यांना जोडून त्यांनी खरं माणुसकीचं उदाहरण दिलं होतं. आणि त्यानंतर काय झालं तर लोकांनी त्यांची बदली थांबवण्यासाठी चक्क मोर्चा काढला होता. पण आता प्रश्न पडतो की आता सुरज गुरव आहे तरी कुठं? तर त्यानंतर पुण्यात लाचलुचपत विभाग, मग नांदेड, सध्या तिथेच कार्यरत आहेत ते. आता चर्चा त्यांच्या कामगिरीपेक्षा जास्त त्यांच्या बेधडक वृत्तीची आहे. आणि हो, हे सगळं करतानाही त्यांनी गडप्रेम जपलंय. माझं गडप्रेम हे पुस्तक 2 वर्षापूर्वी त्यांनी प्रकाशित केलं. म्हणजे कडक पोलीस आणि संवेदनशील लेखक दोन्ही रूप एकाच माणसात दिसत आहे. सुरज गुरव सांगतात, वर्दीतला अधिकारी म्हणजे दबावाचा वापर नाही, तर लोकहितासाठी घेतलेल्या जबाबदारी पेलणारा असावा. म्हणूनच कोल्हापुरात त्यांनी दिलेला ठणक, कराडमध्ये दाखवलेली माणुसकी आणि नांदेडमध्ये सुरू झालेली कर्तव्यपरायण सेवा हे सगळं सांगतं, सिस्टीममध्ये राहूनही बदल घडवता येतो. फक्त त्यासाठी लागतो जिगर, जिद्द, जबाबदारी आणि माणुसकी. सुरज गुरव सारखे अधिकारी तुमच्या मते सिस्टीममध्ये हिरो आहेत का? तुमचं मत खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला हवे असेल तर आपलं यूट्यूब चॅनल Maharashtra Liveला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.